तिथे खूप छान साड्या होत्या आणि शिवाय अजिबात गर्दी नव्हती. आम्ही गेलो की आमचं एक 20 मिनिटामध्ये काम झालं. नाहीतर पुण्यामध्ये मला त्याच्यासाठी खूप फिरावं लागलं असतं, त्याच्यामध्ये गर्दी, ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी येता येताच घेतली होती. याची प्राईस मला त्यांनी सांगितली होती. त्याच्यानंतर मेकअपचे जे आहेत तर ते 2 मेकअपचे 7,000 रुपये घेते. हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे बुधवार. 1 तारखेपासून मी असं ठरवलं आहे की मी रोज एक व्हिडिओ टाकेल, म्हणजे लॉंग किंवा शॉर्ट काही जे असेल ते, कारण आपला खूप मध्ये मध्ये गॅप पडतो त्याच्यामुळे. मग लॉंग व्हिडिओ पण थोडं जास्त टाकायचं ट्राय करेल आणि शॉर्ट व्हिडिओ तर आपले येतीलच असं होईल. बाकी बर्थडेच्या व्लॉगमध्ये असेल किंवा मग जे मी गिफ्ट तुम्हाला दाखवले तर त्या व्लॉगच्या खाली असेल, बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की मनुच्या ड्रेसबद्दल, तुझ्या साडीबद्दल, अशा सगळ्या गोष्टी किंवा डिटेलमध्ये सांग की डेकोरेशनला किती खर्च आला काय ते बनव थांब. सो त्या सगळ्या गोष्टी तर मी आजच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. पण त्याचबरोबर ना आज मस्त असा बिर्याणीचा प्लॅन आहे. मी काही बिर्याणी खात नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी व्हेजिटेरियन आहे. सो यांच्यासाठी बनवणार आहेत आणि हे स्वतः बनवणार आहेत. सो त्यांच्या हातची स्पेशल अशी बिर्याणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बाकी दिवसभरात काय काय होते हे सगळं शेअर करते, असंच करेन. तर बिर्याणीसाठी लागणाऱ्या बेसिक ज्या काही गोष्टी असतात ते हे सगळ्या घेऊन आलेत. म्हणजे काही होत्या काही नव्हत्या तर त्या घेऊन आलेत. जी काही छोटी मोठी तयारी असते, लसूण सोलून देणं किंवा त्याचं पेस्ट बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करून देईल त्यांना. आता ऑलरेडी झाले ते झाले, ओके. बाकी कांदा वगैरे मी तळून देते आणि थोडीशी तयारी करते, त्याच्यानंतर मग मॅरिनेशन वगैरे हे करतील. तर बिर्याणीसाठी ना इथे मी काजू पहिले तळून घेतले आणि आता भरपूर असा कांदा तळून घेते, कारण हा मॅरिनेशनसाठी पण लागेल आणि त्याच्यानंतर बिर्याणी बनवताना पण लागेल. इथे कांदा तळतीये. बऱ्याचदा ना तुम्ही माझ्या किचनमध्ये बघितलं असेल की आता मी स्टीलचे भांडे यूज करते, त्याच्यामुळे मग इथे कांदा पण मी स्टीलच्याच भांड्यात तळलाय आणि आज बिर्याणी पण मस्त असं एखाद्या स्टीलच्या पॉटमध्ये बनवावी म्हटलं. सो हे एक नवीनच भांडं आहे जे की इंडस व्हॅलीचं आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की आमच्याकडे कुकर अगोदरचं होतं जे की 3 लिटरचं होतं, तुम्ही बघितलं असेल. तर यांचं असं असतं की नाही, मला नॉनव्हेज बनवण्यासाठी काहीतरी सेपरेट असं भांडं पाहिजे, <laughs> त्याच्यामुळे मग आम्ही ते 1.5 लिटरचं कुकर पण आणलं जे की छोटंसं, त्याच्यामध्ये छान बनतं. आणि म्हणूनच ना हे बिर्याणी पॉट पण मागवले नॉनव्हेजसाठी असं म्हणूनच नाही, पण बाकीसुद्धा खूप जर पाहुणे वगैरे आले ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप युजफुल ठरतं. आणि भरपूर असं आपण याच्यामध्ये भाजी पण करू शकतो किंवा आपल्याला भात बनवायचा आहे तो करू शकतो, बिर्याणी, पुलाव, काही गोष्टी होतात. हे जे भांडं आहे तर ते इंडस व्हॅलीचं आहे, खूप असं जड आहे भांडं. आणि 3 लेअर यूज केलेले आहेत, त्याच्यामुळे मग करपण्याची शक्यता नाही, इवन हिटिंग होते आणि पटकन कुकिंग होते याच्यामध्ये. मस्त असं काचेची लीड पण यायला, जी की खूपच भारी आहे. आणि ह्याचं जे वरचं पकडायचं आहे ना ते तर मला खूप जास्त आवडलं आहे, कारण हे खूपच नाजूक आणि मस्त दिलेलं आहे त्यांनी. दोन्ही बाजूला असे छान हँडल सुद्धा आहे, हे बघा पकडण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे ना याच्यामध्ये अजिबात करपत नाही किंवा खाली ना जाडबूड असल्यामुळे चिटकत पण नाही असं होतं. आणि घासायला आपल्याला एकदम सोपं जातं, म्हणजे साधी जे आपले स्क्रबर असतं ना त्याने सुद्धा आपण इझिली एकदम क्लीन करू शकतो. सो या भांड्यामध्ये आज मस्त अशी बिर्याणी मी करणार आहे. मी म्हणजे हे करणार आहे, मी त्यांना थोडीशी हेल्प करते. सो पहिले इथे मी कांदा तळून घेते छान. तर तुम्हाला सुद्धा हे बिर्याणी पॉट हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथून तुम्ही परचेस करू शकता. आणि माझा कुपन कोड BHAKTI12 हा जर यूज केला तर तुम्हाला 12% discount मिळणार आहे. आता इथे माझं एका बाजूला कांदा तळणं चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला ना नाश्त्याची सुद्धा तयारी करते. तर नाश्त्यामध्ये ना आज इथे रवा आणि दह्याचे जे आप्पे असतात तर ते बनवते मी नेहमी, शक्यतो म्हणजे हेच बनवते कारण हे बनवायला इन्स्टंट होतात त्याच्यामुळं. तर इथे नाश्ता पण होतोय आणि कांदा पण तळला जातोय, तोपर्यंत इकडे आपण मटण मॅरिनेशनची तयारी करूयात. इथे ते एकटेच आहेत त्यामुळे मग इथे पाव किलोच मटण आणलेले आणि त्याच्यामध्ये दही घालतायत, साधारण 4 ते 5 मोठे चमचे त्यांनी दही घातलेले. त्यानंतर लसूण, अद्रक आणि 2 ते 3 मिरच्याची पेस्ट घेतली आहे ती घातली, भरपूर अशी कोथिंबीर आणि त्याच्यामध्येच पुदिनासुद्धा टाकला आहे. त्यानंतर खडे मसाले, त्याच्यामध्ये तेजपत्ता किंवा लवंग, मिरे, विलायची, त्यानंतर दालचिनी अशा ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्यात. आणि त्याच्यानंतर मग आपले बाकी मसाले टाकणार आहेत. तर मसाल्यांमध्ये ना मसाल्यांच्या अगोदर भरपूर असा कांदा टाकलेला आहे तळलेला, त्यानंतर हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, त्याच्यानंतर तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. मिरच्या भरपूर तिखट आहेत त्याच्यामुळे 1 चमचा फक्त तिखट टाकतायत आणि 1 चमचा बिर्याणी मसाला. आणि हे सगळं टाकल्याच्या नंतर थोडं कढईतलं असं गरम तेल ते घालतायत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून सगळे जे काही फ्लेवर्स आहेत तर ते मटणमध्ये छान अशी मुरतील आणि मटण छान मॅरिनेट होईल. आता हे मटण ना 1 ते 2 तास मॅरिनेशनसाठी आपण बाहेर ठेवू शकतो. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता हे मुरवण्यासाठी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला तिथे आप्पेसुद्धा झालेले, सो मस्त असे आप्पे झालेत आणि आता आम्ही नाश्ता करून घेतो. तर मटन दम बिर्याणीसाठी ना मी मटन मॅरिनेट करायला ठेवले, म्हणजे सगळं त्यांनीच केलं कारण <laughs> मी काही ते जास्तीचं करत नाही असं होतं. त्यांना बेसिक बेसिक जी काही तयारी असते तर ती करून देते, ते केलं. आणि मग मनुची आंघोळ, तिला झोपवणं, त्यांना ऑफिसला जायचं होतं म्हणून आमचा प्लॅन थोडासा चेंज झाला. म्हटलं ते छान मॅरिनेट पण होईल, आपण संध्याकाळी करूयात बिर्याणी. सो बाहेर जर ठेवायचं असेल तर 1-2 तास आपण ठेवू शकतो, पण आता आम्हाला संध्याकाळी बिर्याणी बनवायची, त्याच्यामुळे मग ना आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले सगळं ते मॅरिनेट होण्यासाठी, जेणेकरून ते छान मुरेल आणि त्याची टेस्ट त्याच्यामध्ये छान उतरेल आणि बिर्याणी छान टेस्टी होईल असं. सो संध्याकाळी बघूयात <laughs> टेस्ट कशी होती ते सांगतीलच तुम्हाला, पण म्हटलं दिवसभर मॅरिनेट होईल. बाकी आता घरातलं काम जे बाकी आहे ते करायचं आहे. मनुला झोपवलेलं आहे आंघोळ घालून, थोड्या वेळात मग ती 1-2 तास तरी साधारण झोपते. सो तेवढ्या वेळात मी बाकीच्या गोष्टी आवरून घेत असते, कारण ती उठल्यानंतर मग बाकीच्या काही गोष्टी होत नाही, तिच्याकडेच लक्ष द्यावं लागतं. आणि आता तर ना ती उभी राहते आणि तिला इतकं पळायला येते आता, म्हणजे तिला आजकाल चालायचं नाही आहे. सुरुवातीला कशा 2-4 पावलं चालायची मग बसायची. सो आता ती बर्थडे झाल्याच्या दिवशीपासून अक्षरशः अशी धावती असं होतंय, त्याच्यामुळं खूप लक्ष द्यावं लागतं तिच्याकडे. आणि काल डॉक्टरांकडे जाऊन आलो तर डॉक्टरांनी पण असं सांगितलं की तिला TV आणि मोबाईल अजिबात दाखवू नका. म्हणजे 2 वर्ष तरी बेबींना TV किंवा फोन अजिबात नाही दाखवायचा. हे अगोदर सगळ्या गोष्टी माहीत होत्या, पण आम्ही खरं तर त्या बाबतीमध्ये तेवढं सिरियस नव्हतो. पण डॉक्टर म्हटले की असा एक आजार होतो, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे त्याचं नाव. सो त्या आजारामुळे ना मग नंतर त्यांच्या मेंदूवरती खूप परिणाम होतो आणि परिणाम म्हणजे वर्क नाही करत मेंदू प्रॉपरली. सो ते काहीच नाही करू शकत, स्कूलला नाही जाऊ शकत किंवा एकंदरीत त्यांचं लाईफ बर्बाद होतं असं ह्या टाईपमध्ये. सो डॉक्टर खूप जास्त तळमळीनं सांगत होते तो, सो ते आम्हीसुद्धा खूप सिरियसली घेतले. आणि काल परवापासून तिचं TV आणि फोन कम्प्लिटली बंद केले. म्हणजे असं माझं होतं पहिले की चला आपण एखादं काम होतंय मग त्यावेळी तिला TV दाखवला थोडा वेळ, दिवसातून 10 मिनिट 20 मिनिट अर्धा तास, सो काय हरकत आहे असं होतं. पण आता आम्ही ते पूर्णपणे बंद केले की नाही, तिला दाखवायचं नाही म्हणजे नाहीच. सो आता तिच्या वेळ पूर्ण म्हणजे पूर्ण दिवस तिच्यासोबत घालवावा लागतो, नाही तर मग ती शांत नाही बसत असं होतं. सो थोडीशी आता अजून जास्त हे होणार आहे माझी <laughs> म्हणजे अजून मला थोडासा त्रास माझा वाढणार आहे, पण ठीक आहे, तिच्यासाठी काय हरकत नाही. आता तुम्ही विचारलं होतं की बर्थडेचं सगळं प्लॅनिंग कसं केलं होतं काय, तर जे पण आमच्याकडे कुठले फंक्शन असतात त्याचं प्लॅनिंगची कामं माझ्याकडे असतात. म्हणजे केटररला बघणं किंवा मग हॉलचं बघायचं असेल, केकचं असेल, ड्रेसपासून सगळ्या गोष्टी. कारण ते म्हणतात की ते तुला छान जमतं पण आणि बार्गेनिंग स्किल वगैरे पण चांगलं आहे, सो ते तू बघत जा असं चाललेलं असतं. सो आम्ही जो हॉल बुक केला होता तो आमच्या सोसायटीचाच हॉल होता, त्याच्यामुळे आम्हाला तिथे काही जास्त चार्जेस नाही पे करावे लागले, बाहेरच्यापेक्षा कमी पैशामध्ये ते होऊन गेलं. त्याच्यानंतर डेकोरेशनचं जे होतं तर डेकोरेशनवाला आमचा पहिला जो डेकोरेशनवाला होता तर तो आम्हाला कोलॅबरेशनमध्ये डेकोरेशन करून द्यायला तयार झाला होता, पण त्यांना ऐनवेळी नाही म्हणून सांगितलं, कारण त्याच्या घरचं कोणीतरी वारलं होतं त्याच्यामुळं. म्हणून मग आम्ही दुसरा डेकोरेटर बघितला तर त्यांना आम्हाला 10,000 चार्जेस सांगितले. सो मी फक्त त्यांनी किती चार्जेस सांगितले ते सांगते, त्याच्यामध्ये आम्ही काय कमी केलं काय नाही हे तुम्ही तुमच्या हिशोबाने बघू शकता. त्यांचे डिटेल्ससुद्धा मी इंस्टाग्रामवरती दिलेले आहेत, तिथे तुम्ही चेकआउट करू शकता. त्याच्यानंतर मेकअपचे जे आहेत तर ते 2 मेकअपचे 7,000 रुपये घेते, सो ते चार्जेस आहेत. त्याच्यानंतर फोटोग्राफरचे जे आहेत तर ते पर रील किंवा पर म्हणजे फोटोजवरती डिपेंड आहे तुम्हाला कसं पाहिजे. मी फोटोज काय एडिट करून नाही घेतले, कारण ऑलरेडी त्यांनी खूप छान फोटो काढलेले आहेत. आणि मी जे ते रील किंवा फोटोज वगैरे जे प्रमोशनचे करते ना, तर त्याच व्हिडिओग्राफरला सांगितलं होतं. सो त्यांनीच खूप छान असे 2 रील पण बनवून घेतले. मी जास्तीचे रील काही त्यांच्याकडून नाही बनवले, 2 रील बनवले आणि बाकी फोटोज घेतले, ते पण अनएडिटेड. एडिटेड जरी असते तर त्यांनी काही वेगळे चार्जेस नसते घेतले, पण मला असं वाटलं की तेच फोटोज खूप छान आहेत, परत एडिट केलं की मग खूपच वाईट वाईट होतं आणि तेवढं ते नॅचरल नाही वाटत, म्हणजे छान नाही वाटत त्याच्यामुळं. त्याचं झालं. बाकी जेवणाचं तर आम्ही बेबी शॉवरला जे केटर्स लावले होते सो त्यांच्याकडूनच केलं. ते 240 रुपये प्लेटनं खूप छान जेवण देतात, म्हणजे चपाती, एक भाजी, डाळ भात, त्याच्यानंतर पापड, सॅलड, काहीतरी मठ्ठा किंवा आम्ही यावेळी सोलकढी घेतली होती. स्वीटमध्ये बेबी शॉवरच्या वेळी आम्ही रबडी आणि हे घेतलं होतं, जिलेबी आणि रबडी. यावेळी फक्त रबडी घेतली होती. सो तरीसुद्धा 240 रुपये प्लेटनं ते देतात. त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या किती प्लेट्स आहेत त्यावरती सुद्धा डिपेंड आहे. 50 प्लेटच्या खाली जर असेल तर ते एक्स्ट्रा 5,000 रुपये चार्जेस लावतात ह्याचे, त्यांचा जो काही सर्व्हिस चार्ज असतो त्याचे. त्यामुळे मी दरवेळी काय करते, कमी जरी लोकं असतील तर 50 प्लेट सांगते, जेणेकरून तो सर्व्हिस चार्ज पण वाचतो आणि सोबतच कोणी जर एक्स्ट्रा आलं तर ते जेवतात, किंवा मग जरी शिल्लक राहिलं तरी पण असं होतं की रबडी, पापड वगैरे ह्या गोष्टी राहतात, पण भाजी हे ते वापस घेऊन जातात किंवा त्यांची पण काही माणसं असतात, सो ती पण जेवण करतात. सो थोडंसं मी एक्स्ट्रा सांगते. सो 50 प्लेट मी त्या सांगितल्या होत्या, त्याच्यामध्ये पण थोडंफार कमी जास्त करून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मेन गोष्ट आहे, मी पहिले साडी दाखवते आणि मनुचा ड्रेस दाखवते आणि ते कुठून घेतलंय, कसं घेतलंय हे पण बऱ्याच जणांनी विचारलं होतं. सो आता मनू झोपली आहे, त्यामुळे मला तिथे थोडंसं हळू बोलावं लागणार आहे. वेट. तर ना मनू आतमध्ये झोपली आहे म्हणून म्हटलं सगळ्या गोष्टी मीच बाहेर घेऊन येते. तर मनुचा जो ह्याचा बारशाचा ड्रेस होता ना, त्याबद्दल बऱ्याच जणींनी विचारलं होतं. सो अशी फ्रॉक आहे ही, एकदम लॉंग घेतली आहे मी शिवून, कारण होतंय काय तिचे आत्तापर्यंतचे सगळे जे काय ट्रेडिशनल वेअर आहे ना, तर ते एकदा घातलं की नंतर नेक्स्ट टाइम घालूच नाही शकत, कारण तिला ते बसतच नाही. आणि थोडंसं लूज केले जेणेकरून ती परत एखाद्या वेळी तरी कमीत कमी घालू शकेल. सो ही अशी फ्रॉक आहे स्लीवलेस आणि त्याच्यावरती ना हे जॅकेट बनवून घेतले. सो हा ड्रेस मी स्टिच करून घेतलाय. कपडा हा काहीतरी 350 रुपये मीटर मला मिळाला होता आणि हा 150 रुपये मीटर, प्लस मला ही लेससुद्धा 150 रुपये मीटर ह्याप्रमाणे भेटली होती. सो हे 80 सेंटीमीटर आणि हे 1.5 मीटर हे असं घेतलं होतं मी. इन केस मनू एवढं जर कोणाला बेबी असेल तर ते स्टिच करायचं असेल तर, आणि 600 रुपये स्टिच करायचे घेतले. मला थोडेसे ते चार्जेस जास्त वाटले, पण छान शिवून दिला, त्यामुळे मला असं एवढं हे काही नाही आहे की खूप जास्त पैसे गेले वगैरे. कारण मागच्या वेळी मी जेव्हा मनूला एक ड्रेस शिवून घेतला होता ना, त्यांनी 300-350 रुपये काहीतरी घेतले होते, पण ती फक्त फ्रॉक होती. सो तुम्ही जर डिझाईन दिली ना कुठल्याही टेलरला तर ते छान असं स्टिच करून देतात. असं काही नाही की स्पेसिफिक ह्याच्याकडूनच घेतलं पाहिजे किंवा त्याच्याकडूनच. तर हा जो सुंदर असा ड्रेस आहे ना, तो मी स्टिच करून घेतलेला, कारण बऱ्याच जणींना ना मला याची लिंक विचारली आणि त्याची लिंक नाही आहे माझ्याकडे, म्हणून म्हटलं स्पेशली त्याबद्दल सांगावं.
दुसरी जी मनुची फ्रॉक होती ना बर्थडेची, ही तर तिला खूपच क्यूट दिसत होती, म्हणजे ती खूप छान दिसत होती ती ह्याच्यामध्ये. आणि ही फ्रॉक मी घेतलेली आहे मुलचंद मिलमधून, याच्या पिंपरी चिंचवडचं जे मुलचंद मिल आहे ना, तर तिथून. जेव्हा मी तिला येलो फ्रॉक घातलेला जो व्हिडिओ टाकला होता ना, तर तेव्हाच ही सुद्धा फ्रॉक घेतली मी, बाकी कुठलीच घेतली नव्हती, पण ही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नव्हती दाखवली. तर सुंदर अशी ही फ्रॉक आहे, हे बघा. सो तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता इन केस तुम्हाला ऑनलाईन वगैरे मिळाली तर, म्हणून अशी पूर्ण दाखवते. खूप सुंदर दिसत होती. सोबतच तिचा जो बेल्ट होता किंवा तिचे बेल्ट पण जे असतात, तिच्याकडे काही जास्तीचे बेल्ट नाही आहेत, पण जे पण काही आम्हाला लागतात ना, ते मी आता ह्यांना सांगितले होते, अभिजितनेच ते आणले होते लोकल मार्केटमधून, इथूनच कुठेतरी पाषाणमध्ये घेतलेले. आणि हेअरस्टाईलसाठी ना, हेअरस्टाईल तिची अशी काही वेगळी केली नव्हती, फक्त केस बांधले होते आणि नंतर तो आपला जो हेअरचा तो बो टाईप मिळतो ना, तर तो इथे लावला होता. सो छान दिसत होतं ते पण. सो ते पण विचारलं होतं म्हणून म्हटलं ते सांगते. बाकी माझ्या साड्यांबद्दल पण बऱ्याच जणांनी विचारपूस केलेली. तर ही बार्शीची साडी आणि सोबतच ही जी बर्थडेची साडी आहे ही सगळ्यांना खूप जास्त आवडली डिझायनरमध्ये. सो ही जी साडी आहे ना, तर ह्या आम्ही गावाकडून येताना घेतल्या होत्या, म्हणजे उरळी कांचन आणि पाटस I think. त्याच्यामध्ये असे भरपूर सारे सारे होलसेल चे शॉप आहेत साडीचे. सो तिथूनही घेतलेली. एक्झॅक्टली ना मला त्या शॉपचं नावच नाही आठवते, मी आता ती बॅग पण शोधत होते, मला ती काही मिळाली नाही. बॅग जर मिळाली किंवा मागच्या कुठल्या व्हिडिओमध्ये जर बॅग थोडीशी दिसत असेल ना, तर मी तुम्हाला ते नक्की म्हणजे तुम्हाला त्यांचा ॲड्रेस देईल. तिथे खूप छान साड्या होत्या आणि शिवाय अजिबात गर्दी नव्हती. आम्ही गेलो की आमचं एक 20 मिनिटामध्ये काम झालं, नाहीतर पुण्यामध्ये मला त्याच्यासाठी खूप फिरावं लागलं असतं, त्याच्यामध्ये गर्दी ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मी येता येताच घेतली होती. याची प्राईस मला त्यांनी सांगितली होती 3300 रुपये मिल प्राईस. याची ओरिजिनल जी काही MRP आहे तर ते काहीतरी 4,500-5,000 होती. सो याची 3300 आणि याची मिल प्राईस काहीतरी 2150 वगैरे सांगितलेली. सो त्या पण मी कमी करून घेतल्या. मला ह्या पण साड्या खूप छान मिळाल्या, साधारण ही 3000च्या आसपास आणि ती 2000च्या आसपास अशी मिळाली. सो ह्या पण साड्या मस्त आहेत आणि पूर्णपणे डिझायनर आहे. अशी साडी मी पहिल्यांदाच घेतली. त्याच्यावरचं ब्लाऊज पण मी थोडंसं वेगळं शिवलं आहे, दाखवते ते पण. सो हे ना समोरच्या साईडने ह्याचा मी पूर्ण बोटनेक केला आहे, बॅक साईडने पण इथे बोटनेक आहे आणि समोरून इथपर्यंत नेट लावलेलं आहे आणि असा आहे त्याचा शेप आणि खाली अस्तर लावले. स्लीव्ज एकदम लॉंग स्लीव्ज आहेत आणि त्याची जी काही डिझाईन होती म्हणजे जे काही वर्क आलेलं होतं ते स्लीव्जला इथे पुढे घेतलं आहे, हे बघा. आणि बॅक साईडने सुद्धा बोटनेक आहे, इथे फक्त बटन मी इथे लावलेलं आहे आणि खाली फक्त नॉड आहे. सो हे अशा ब्लाऊजची डिझाईन आहे. बॅक साईडने जे काही वर्क होतं ते घेतलेलं आहे. सो हे ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर दिसत होतं, हे बघा.
सो हे असं आहेत सगळ्या गोष्टी. याची प्राईस वगैरे सगळ्या गोष्टी मी आता तुमच्यासोबत शेअर केल्यात. इन केस तुम्हाला काही जर गोष्टी अजून माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये, सॉरी, कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा लगेच कमेंटला रिप्लाय देईन.
आणि आता
मनू झोपली आहे तोपर्यंत मी बाकी गोष्टी आवरते. पिकूला अजून खायला द्यायचं बाकी आहे आणि घरातल्या पण बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या बाकी आहेत. सो ते पटापट आवरते. 12:30 झालेत. ती साधारण 1:30 1:45च्या आसपास उठते. तोपर्यंत मला तिला काहीतरी जेवण बनवून ठेवणं असेल किंवा बाकी सगळ्याच्या काही गोष्टी असेल तर ते करून घ्यावं लागतं, नाही तर मग ती उठल्यानंतर नाही काही करायला देत. आणि जसं मगाशी सांगितलं की TV आणि मोबाईल द्यायचं नसल्यामुळे ना कंटिन्यू मग तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. सो हे असं काहीसं असतं. चलो,
थोड्या वेळातच मनू उठली, तिला भरवलं आणि आता TV नाही दाखवायचा म्हटल्यानंतर मग काहीतरी तिला इंटरेस्टिंग काहीतरी पाहिजेच. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी अशा खाली मांडून ठेवत असते. तिला जी काही गोष्ट आवडते, तिला जी काही खेळू वाटते तर ती त्याच्या नादी लागते आणि असं एकटीचीच बडबड बडबड करत तिचं तिचं काहीतरी चाललेलं असतं. मग कुठलीही छोटी मोठी गोष्ट असते, कधी चमच्याच्याच नादी लागेल, कधी कशाच्या, नाहीतर मग एकटीच अशी लोळणार खाली आणि काहीतरी गाणं गुणगुणत असते. सो असं काहीतरी तिचं चाललेलं असतं. तर संध्याकाळच्या वेळेला ना अगोदर मी इथे माझं व्हेजचा स्वयंपाक बनवून घेतला. भाकरी बनवली होती बाजरीची आणि मेथीची भाजी. आणि हे पण ऑफिसमधून आले होते तर म्हटलं आता बिर्याणीची तयारी करते. जे मटण ठेवलं होतं मॅरिनेशनसाठी ते बाहेर काढून ठेवलं, थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत म्हटलं ठेवते बाहेर. आणि दुसऱ्या बाजूला ना मला भात बनवायचा होता तर त्याच्यासाठी इथे तांदूळ भिजत ठेवले. साधारण 10 ते 15 मिनटंच भिजवले मी, कारण अगोदर काही माझ्या जास्त लक्षात नाही, काही काही जण जास्त वेळ पण भिजवत असतील. आणि दुसरीकडे भात बनवण्यासाठी पाणी पण ठेवलं. थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवते कारण मी याच्यामधले जे तांदूळ आहेत ते नंतर गाळून घेणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच ठेवते म्हटलं. आणि म्हणून पातेल्यात ठेवलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि बाकी खडे मसाले पण टाकते.
खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी, तेजपत्ता, मोठी विलायची आणि लवंग टाकले होते, बाकी जास्तीचं काही घातलं नव्हतं. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला मटणसुद्धा शिजण्यासाठी ठेवलं. आता हे भांडं मी जसं सांगितलं की थोडंसं जाड आहे, त्याच्यामुळे ना करपण्याची पण काही शक्यता नाही आहे, त्यामुळे म्हटलं ह्याच भांड्यामध्ये ठेवते, परत वेगळं काही भांडं भरवायला नको. थोडंसं मोठं आहे पण ठीक आहे, करपत नाही आहे तर मग उगाच जास्तीचं काही लक्ष देण्याची गरज नाही पडणार. मसाल्यांमुळे ना भाताच्या पाण्याला थोडासा पिवळसर कलर येतो, म्हणून याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळलं, कारण छान असा पांढरा शुभ्र भात होईल. थोडा मी पिवळसरच खरं तर आणताना बिर्याणीचा जो तांदूळ आहे तो आणलेला आहे, पण मग त्यांनी तेवढा काही फरक पडत नाही. त्यानंतर इकडे मी रायता बनवते, तर त्याच्यामध्ये मी फक्त टोमॅटो आणि कांदाच घेतलेला आहे, कारण माझ्याकडे काकडी किंवा बाकी काही नाही आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही, जिरे पावडर आणि मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ घालते फक्त, एवढंच सिम्पल, खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि बिर्याणीसोबत तो छान लागेल, कारण मसाला भात वगैरे बनवतो ना आपण, त्यासोबत पण मस्त लागतो. सो सिम्पल असा रायता मी इथे बनवते आहे. तर ना पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदूळ पण टाकले होते. तांदूळ टाकतानाचा शॉट माझ्याकडून थोडा मिस झाला, पण उकळी आल्यानंतर मी टाकले. आणि आता बघा अर्ध्यापेक्षा जास्त तांदूळ शिजलेले आहेत, त्याच्यामुळे मग मी ते लगेचच काढून घेते. आणि हे पुरणपात्राची जी पुरणाची जी चाळणी असते ना, तर त्याच्यामध्ये चाळून गाळून घेणार आहे मी ते, कारण त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि जास्त काही भात चिकट नाही होणार, कारण बिर्याणीमध्ये थोडासा मोकळा मोकळाच भात असतो त्याच्यासाठी. आणि दुसऱ्या बाजूला इकडे मटण पण एकदा चेक करते, कारण अर्धा पाऊण तास आपण ठेवतो तर मग ते थोडंफार लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मग म्हटलं एकदा चेक करते. पण भांडं जाड असल्यामुळं तशी काही म्हणजे इथे काही लागलेलं नाही आहे, खूप छान व्यवस्थित असं झालेलं आहे. आणि मटण पण त्यांना मी दाखवलं तर मग ते म्हटले की हां तशी शिजले, त्यामुळे पुढची प्रोसिजर करू शकते. तिथे थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे फ्लेवरसाठी, आणि त्याच्यानंतर मग जो शिजलेला भात आहे तर तो घालते. आता काय होतं, दम देताना म्हणजे बिर्याणीला दम देताना ना परत भात अजून शिजतो, त्याच्यामुळे मी थोडासा कमी शिजवलेला आहे, नाहीतर पूर्ण जरी शिजवला तरीसुद्धा चालतो. नंतर एक भाताचा पूर्णपणे भात टाकून घेते, भाताचा एक लेअर देते मटण नंतर, आणि त्याच्यावरती ना थोडंसं तूप घालते, कारण काही जणांना ना याच्यासोबत रस्सा पाहिजे असतो आणि मग रस्सा जर नसेल ना तर खूप असं कोरडं कोरडं वाटतं. त्याच्यामुळे मला त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की भरपूर असं तूप टाक, जेणेकरून ना खूप असं मोकळं मोकळं वाटणार नाही आणि थोडंसं त्याला तेलकट जर असेल तर छान लागेल. त्यामुळे मी इथे वरून तूप घातले. सकाळी बिर्याणी करायची होती, त्याच्यामुळे ना मी थोडासा हे केशर पण भिजत घातलं होतं कोमट पाण्यामध्ये, जेणेकरून कलर छान येतो. कारण आपण जे वरतून आर्टिफिशियल कलर्स घालतो ना, तर त्याच्यापेक्षा म्हटलं केशर होतं माझ्याकडे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये होतं, त्याच्यामुळे मग ते भिजत घातलं होतं आणि तेच टाकते म्हटलं. आणि शेवटी ना इथे मी काजू घालते, काजू आणि त्याच्यानंतर भरपूर असा कांदा, कारण ते दिसायला खूप छान दिसतं आणि माझं दिसण्यावरच आहे, कारण मी खात तर नाही, त्यामुळे दिसायला जेवढं छान दिसेल ना, आपण म्हणतो ना की नजरेनंच अर्ध आपल्याला गोष्टी कळतात त्याच्यामुळे नजरेने किंवा मग स्मेलने. सो तसं माझं काहीच आहे, म्हणून मी भरपूर असा कांदा टाकला, भरपूर अशी कोथिंबीर, पुदिना हे पण घातलं, जेणेकरून छान फ्लेवर पण येईल आणि मला दिसायला पण छान दिसेल, कारण छान दिसलं तर मग मला पण छान वाटेल ते, म्हणून. बाकी टेस्ट हे सांगतीलच तुम्हाला. ते सगळ्या गोष्टी टाकून झाल्याच्यानंतर झाकण ठेवलं आणि एक साधारण 10 ते 15 मिनिट कमी गॅस करून ना त्याला दम दिला. सो इथे दम बिर्याणी तयार होती. अर्ध्या तास सॉरी 10 ते 15 मिनिटानंतर मस्त टेक्स्चर दिसत आहे. आता यांना देते खायला आणि त्यानंतर सांगते त्यांचा रिव्ह्यू कसं वाटले ते.
मस्त आहे.
हो ना, कशी झाली विचारायच्या अगोदरच मस्त आहे, म्हणजे खरंच मस्त झाली असं वाटतंय, हो ना.
कळलं.
आणि लाईफमध्ये फर्स्ट टाइम मी बनवली बिर्याणी. गेलं पॉट आजच जाते आमचं. हां
मटण पण प्रॉपर शिजलं.
आणि खूप अशी कोरडी कोरडी झाली की ठीक आहे.
बिर्याणी कोरडीच असते मुळात. मग ह्याच्याबरोबर थोडासा रस्सा पण बनवतात.
अच्छा.
ज्यांना ते कोरडं जमत नाही त्यांना.
चला, बिर्याणी फर्स्ट टाइम बनवली आणि त्यांना ती आवडली. आता मनूला लगेच माझ्या अंगावर चढायचं असतं है ना, जेव्हा पण मी व्हिडिओ बनवते ना तेव्हा लगेच तिला यायचं असतं माझ्याकडे. आणि आता मी जेवण करते, वाजले 8:30. अगोदर त्यांचं बनवायच्या अगोदरच माझ्यासाठी स्वयंपाक बनवून घेतला, मेथीची भाजी आणि भाकरी असं बनवले मी. नाही तर काय होतं, त्यांचंच अगोदर बनवलं नॉनव्हेज तर मी नंतर माझ्यासाठी काहीच बनवत नाही असं होतं. त्याच्यापेक्षा अगोदर तो स्वयंपाक केला आणि नंतर बिर्याणीचा हे जे काही करायचं होतं ते केलं. आता आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्याच अशा एका छानशा व्हिडिओसहित. आणि बिर्याणीची रेसिपी त्यांची नक्की ट्राय करून बघा. रेसिपी त्यांची होती पण मी सगळ्या गोष्टी बनवलेल्या, सो माझ्या हातची बिर्याणी असं म्हणू शकता तुम्ही <laughs> का नाही का हो?
तुझ्या तर तुझ्या.
तुझ्या तर तुझ्या, म्हणजे हे म्हणणं कळलं का कसं होतं जबरदस्तीने दिल्यासारखं असं. चला, रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय.